ज्यावेळेला उमेदवार म्हणून मी जाहीर झालो, अगदी महाबळेश्वरमध्ये पंधरा वर्षापूर्वी करणारा कार्यकर्ता म्हणून काम केलेला ShashikantShinde असेल आणि खंडाळ्याच्या कोपऱ्यापर्यंत असलेल्या शशिकांत शिंदेने माझे सगळे नवीन चौंगडी घेऊन गावागावामध्ये गेलो. पूर्वीचा महाबळेश्वरच्या असलेल्या तापोळ्या खोऱ्यापासून महाबळेश्वर पाचगणीच्या लोकांचं आजही प्रेम पंधरा वर्षानंतर तसंच पाहायला मला मिळालं. आणि ते प्रेम पाहत असताना खंडाळा तालुक्यामध्ये सुद्धा खरं म्हटलं काही अडचणीतून नेते बरोबर नव्हते. सामान्य कार्यकर्त्याची ऊर्जा काय असते, इतका उत्स्फूर्तप्रमाणे सर्व लोकांनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. अगदी काल परवापर्यंत छप्पन गावाच्या असलेल्या गावाचा दौरा करत असताना पसरणीच्या युवकांनी सुरू केलेली या ठिकाणची रॅली आणि छप्पन गावातला मिळालेला प्रतिसाद बघितल्यानंतर साहेब मी प्रामाणिकपणाने सांगतो, अनेक जण म्हणतात की वाईचा मतदारसंघच हा उद्याचा खासदार ठरवणार आहे. आज सांगतो, कोणी काही सांगो, परंतु या वाई मतदारसंघामध्ये सर्वात सातारा जिल्ह्यातलं मताधिक्य हे महाविकास आघाडीला या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला शब्द देतो.